सेवा समर्पण यातूनच सिद्धी प्राप्त होते आणि शाश्वत समाधान मिळविण्यासाठी प्रेमाची भक्तीची अधिस्वीकृती झाली पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर आणि आर्यन क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पूना गाडगीळ यांच्या सहकार्याने आयोजित विवेकांची अमृतवाणीच्या तिसऱ्या दिवशी तथा समारोपाप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी आर्यन क्रिएशनच्या वतीने विनायक ओटकर यांच्या हस्ते निरूपणकार विवेक घळसासी यांना पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. लोकमान्य टिळक सभागृह एमपी थिएटरमध्ये सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी प्रवचनाला प्रारंभ झाला. श्री नारद भक्तिसूत्र यामध्ये प्रेम, भक्ती, नामस्मरण, सेवा, समर्पण यातून आत्मशुद्धी होते आणि त्याच मार्गाने ईश्वराकडे जाता येते. सौभाग्याचे प्रतीक म्हणून महिला कपाळावर सिंदूर लावतात, तसेच पुरुषांनी आपल्या कपाळावर तिलक लावल्यास ते शक्तीचे प्रतीक दिसून येते. सनातन हिंदू राष्ट्र होण्याची ही काळाची गरज आहे. नामस्मरणातून भक्तीची प्राप्ती होते. सेवेने अंतःकरण शुद्ध होते. तृप्तीमध्ये कृतार्थता आहे. चांगले ऐकले तरच चांगले बोलता येते. म्हणूनच कानाचा समुद्र करा आणि ऐकण्याची नदी अखंड प्रवाहित झाली पाहिजे, असेही श्री नारद भक्तिसूत्रात सांगितल्याचे निरूपणकार विवेक घळसासी यांनी सांगितले. दिवाळीपूर्व विवेकाची अमृतवाणी गेल्या पंधरा वर्षापासून अखंडपणे पहाटेच्या सुमारास सुरू असून यंदाच्या वर्षी श्री नारद भक्तिसूत्र या विषयावर प्रवचन करण्यात आले. तीनही दिवस रसिक श्रोत्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कार्यक्रमाच्या शेवटी प्रसिद्ध गायिका वीणा बादरायणी यांनी आपल्या सुमधुर आवाजातून पसायदान गायले आणि कार्यक्रमाचा समारोप केला. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षा रेणुका महागावकर यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्याध्यक्ष प्रशांत बडवे यांच्या प्रयत्नातून आर्यन क्रिएशन आणि पूना गाडगीळ अँड सन्स यांच्या सहकार्यातून तसेच मसापचे उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक देशपांडे, कार्यवाह जितेंद्र कुलकर्णी, खजिनदार अमोल धाबळे, प्रकाश मोकाशी, अविनाश महागावकर, प्रसिद्धी प्रमुख विनायक कोटकर यांच्या परिश्रमामुळे हा तीन दिवसीय विवेकाची अमृतवाणी कार्यक्रम यशस्वी झाला.